नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी घोणशेत या ठिकाणी आहे. घोणशेत या ठिकाणी सरपंचपदी कविता कुंडलिक चोरगे यांची बिनविरोध निवड झाली आहे. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. ब अ, विठ्ठल रखमाईच्या मंदिराच्या या ठिकाणी आपण आहोत. आपण जाणून घेऊयात इथले जे सरपंच गजाननजी खरमारे, आपण जाणून घेऊ. सरपंच, काय सांगू शकता तुम्ही या अ, कविता कुंडलिक चोरगे यांची बिनविरोधपदी तुम्ही पूर्ण जे स- ग्रामस्थ ज्या बॉडीवर होते त्या बॉडीनी त्यांना बिनविरोध निवडून दिले, काय सांगू शकता सरपंच तुम्ही?
आमच्या भगिनी सौभाग्यवती कविता कुंडलिक चोरगे यांची ग्रुप ग्रामपंचायत घोणशेतच्या सरपंचपदी प्रचंड बहुमताने बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे. ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी आमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं कोणाचाही या ठिकाणी अडथळा न येता, फॉर्म न येता त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. आणि ही निवड होत असताना गेले आठ महिन्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं काम सगळे सर्व सदस्य एकत्र मिळून करत आहोत. कारण येथे गेल्या आठ महिन्यापासून घोणशेत ग्रामपंचायतमध्ये होत असलेला बदल, गावामध्ये असणारं सौलक्य सलोख्याचं वातावरण, गावामध्ये असणारं विकास निधी, जर हे जर पाहिलं आपण तर गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी आपण सर्वजण पाहतात. कारण गेल्या आठ महिन्यामध्ये घोणशेत गावामध्ये गावातील सर्व मूलभूत कामं, त्यामध्ये गा गावातील पाणी पुरवठा असेल, अ, सांडपाण्याची व्यवस्था असेल, हे मूलभूत जे प्रश्न आहेत गावातले ते सर्व प्रश्न येत्या काही दिवसामध्ये मार्गी लागतात याचा मला खूप आनंद होत आहे. कारण सर्वच ग्राम ग्रामपंचायतमधील माझे सहकारी मला चांगल्या प्रकारचं सहकार्य या आठ महिन्यामध्ये लाभलं आणि त्या आमच्या गावातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी कविता कुंडलिक चोरगे या सरपंचपदी या ठिकाणी विराजमान होत आहे. त्यांच्या भावी आयुष्यात, भावी राजकीय कारकिर्दीस मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तुम्ही सरपंचपदी निवड झाली, तुमची पूर्ण जे ग्रामपंचायतमधले तुमचे जे बॉडी त्यांनी तुम्हाला बिनविरोध निवडून दिलं सरपंचपदी, तुमचं विजन काय असणार आहे, म्हणजे तुमचं पुढची वाटचाल काय असणार आहे?
गावातील रस्ते, अंतर्गत रस्ते, लाईट, पाणी एवढं आणि सगळ्या ग्रामस्थांचं सहकार्य.
तुम्ही ग्रामस्थांना म्हणजे ग्रामस्थांनी तुम्हाला या पदावर नेले, तुम्ही ग्रामस्थांना काय शुभेच्छा द्यात, म्हणजे काय सांगू शकता तुम्ही ग्रामस्थाविषयी त्यांचा आभार?
त्यांचा आभार मानते सर्वांचा. महिला बचत गट अ, माध्यमातून
आपण परिचय द्या आणि तुम्ही सांगा, बोला.
मी यदुनाथ चोरगे या ठिकाणी मी यदुनाथ चोरगे या गावातील एक सामाजिक कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी.
थांबा पाच मिनिटं, कट करा.
आज झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये आमच्या स्नुषा सौ कविता कुंडलिक चोरगे या गावचे ज्येष्ठ कारभारी, जनाधार असलेले एक नेते कैलासवासी गुलाबराव पाटील, त्याचप्रमाणे या गावचे माजी सरपंच ज्ञानबा चोरघे यांची सुनबाई, ज्यांनी नुकत्याच आपल्या पदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी कविताताईसाठी ती जागा उपलब्ध करून दिली, ते या गावचे माजी सरपंच गजाननजी खरमारे यांच्या भगिनी या ठिकाणी उपस्थित असलेले कविताचे पिताश्री देवरामजी खरमारे असतील, त्याचबरोबर जर्व सर्व जे सदस्य असतील त्यामध्ये मच्छिंदर असेल, उपसरपंच योगेश असेल, आमच्या पालव्याजी लक्ष्मीता असतील, सपना असेल, रुपाली असेल आणि तुमचं नाव काय, मनीषाताई, या सर्वांनी कविताताईची बिनविरोध निवड केली. वास्तविक पाहता बरेच दिवस आम्ही त्या ठिकाणी कुंडलिकला सांगत होतो, कारण कुंडलिकची इच्छा होती मला शेवटला मिळायला पाहिजे, पण कुंडलिकचं असं होतं खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी, त्यामुळे कुंडलिकची भूमिका होती आपल्याला शेवटला का होईना पण सरपंच पद मिळेल अशा प्रकारची त्याची अपेक्षा होती. आम्ही सुरुवातीपासून कुंडलिकला सांगत होतो, बाबा तू पद घे पद घे, पण असो एक चांगल्या प्रकारचा योग त्या ठिकाणी जुळून आलाय. आता गजानननी सांगितल्याप्रमाणे विकास कामांची मोठ्या प्रमाणात रेलचेल चालू आहे. आता पलीकडच्या वॉर्ड क्रमांक दोनच्या अंतर्गत रस्त्याचं काम चालू आहे. आपण ज्या ठिकाणी उभं राहिले हे पटांगणे मला वाटतं गजानन तुझ्याच काळात झालेले आहे. त्यामुळं बरीचशी कामं म्हणजे पाय पाईपलाईनचं काम चालू आहे, पाण्याचं, त्यामुळे चांगल्या प्रकारची कामं या ठिकाणी चालू आहेत. आणि भविष्य काळामध्ये कविता जरी बोलत नसली तरी कविताबरोबर गजानन आहे, योगेश आहे, मच्छिंदर आहे, आमची बोलकी सपना आहे. त्यामुळं कामांबद्दल चांगल्या प्रकारची कामं होतील आणि कमी काळामध्ये चांगली कामं कशी होतील, आपल्या कामाचा ठसा कसा उमटेल हा प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. कारण घरामध्ये कुटुंब प्रमुख जसा असतो त्याचप्रमाणे गावचं म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच हा या ग्रामपंचायत प्रमुख असतो आणि प्रमुखाने काम करत असताना सर्वांना बरोबर घेणं, सर्वांना विश्वासात घेणं आणि चांगल्या प्रकारे आपल्या कामाचा ठसा उमटवणे. वास्तविक पाहता आम्ही सर्व मंडळी त्यांच्याबरोबर आहोत. त्यांना कुठं काय कुठल्या गोष्टीची गरज लागली त्या सहकार्यासाठी मी असेल, ज्ञानबा सरपंच असतील, सुरेश असेल, बाबाजी कचरे असतील, सोमनाथ असेल, सर्वांचा कैलास असेल, सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, पण सर्व मंडळी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. पुढील आपल्या मना जी कारकीर्द आपली राहील, म्हणजे चार महिने असो, सहा महिने असो, कारण ग्रामपंचायतच्या निवडणुका लगेच होतील याची शक्यता नाही. कारण गेली आपण पाहतो अडीच वर्षे जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुका लांबलेल्या आहेत, त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुका सुद्धा लांबतील अशा प्रकारे. आणि मला वाटतं जरी निवडणुका लागल्या तरी विद्यमान सरपंचांना प्रभारी करण्याची पद्धत आपल्याकडं महाराष्ट्रात असल्यामुळे ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारचं काम करावं. पुणे एकदा आपल्या कारकिर्दीला आपल्या भावी कार्यात मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
बोला सर. आज या ठिकाणी घोणशेत ग्रुप ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या गावच्या कन्या, ह्याच गावच्या कन्या आणि ह्याच गावामधल्या, त्यामुळे त्यांना कन्याच म्हणावं लागेल, कविताई कुंडलिक चोरगे यांची सरपंचपदी निवड झाली. ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. याच गावच्या पटांगणामध्ये, याच गावच्या मंदिरासमोर बिनविरोधसाठी बैठक झाली आणि बिनविरोध त्यांना सदस्यपद दिलं. आणि आज तालुक्यामध्ये हा इतिहास असेल, नऊच्या नऊ सदस्य सरपंच उपसरपंच झाले, हे फक्त घोषणेच झाले असतील, तालुक्यामध्ये पुढे झाले नाही. आणि त्यामुळं हे गावचं एक एकोपा, गावचं एक संघटन, गावामध्ये जी कारभारी मंडळी आहे त्या कारभारी मंडळीमुळे झालेले आहे. गावामध्ये कुणीही कोणाच्या राजकारणा ह्या राजकारणामध्ये कुणी कोणाला फांडा पडला नाही, कोणाला कोणाला मागं ओढलं नाही, कुठं पुढे नेलं नाही. आणि हेच गावचं मला वाटतं आमच्या गावचं सर्वात मोठं मोठेपण असेल. आणि सर्व वाऊंड असेल, कचरवडी असेल, देशमुखवाडी असेल, घोणशेत असेल, लंकेवाडी असेल, खारमोडी असेल, या सर्वांच्या ह्या गावातील सर्व मंडळींच्या विचारानं हे सर्व घडलं.
प्रत्येक जी तुमचे ग्रामपंचायतीमध्ये ते सदस्य बॉडी नऊच्या नऊ प्रत्येकाला सरपंच पद तुम्ही दिले,
सरपंच असेल, उपसरपंच असेल, प्रत्येकाला दिलेले. एकही नऊची आमची जी बॉडी आहे यामध्ये सरपंच आणि उपसरपंच हे प्रत्येकाला आम्ही देऊन टाकलेले, कोणालाही नाराज नाही केलं.
कोणाला नाराज नाही केलं.
तालुक्यामध्ये एकमेव असेल गाव ते घोणशेत गाव असेल, एवढंच बोलतो. आणि याच ठिकाणी कविता कुंडलिक चोरगे यांना त्यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
खूप छान. पाटील, तुम्ही काय सांगू शकता?
मी प्रथमतः आपल्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आता जी तीन चार महिन्याची संधी त्यांना पूर्ण सदस्यांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल ग्रामपंचायतीचा आभार मानतो. कारण हा एकोपा आणि सलोखा गावागावामध्ये असावा आणि तो राहिलाच पाहिजे. भविष्य काळामध्ये विकास कामं होत राहतील, पण गावचं गाव पण टिकण्यासाठी जी ग्रामपंचायतीमध्ये जी बॉडी आहे ही बॉडी एक समन्वय साधून त्यांनी प्रत्येक सदस्याला सरपंच उपसरपंच पदावरती बसण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचं आभार मानतो. आणि कविताताईंना जो आता तीन चार महिन्याचा कालावधी आहे त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी कारकिर्दी शुभेच्छा देतो. आणि एक मागणी अशी राहील की पिढ्यानपिढ्या झाले मी पाहतोय आपल्या ग्रामपंचायत जे कार्यालय आहे ते पत्रच आहे, तर आर सी सीमध्ये भविष्यात होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून सदस्य सरपंचांना बसण्यासाठी सुद्धा एक हां तर ते एक बसल्यानंतर त्यांनाही त्यांच्या बॉडीमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहील, त्या दृष्टीने ते अनुषंगाने विकास कामासाठी प्रयत्न करतील.
खूप छान सांगितल्याबद्दल तुमचा परिचय द्या. काय सांगू शकता तुम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला आल्याबद्दल? अ, म्हणजे कविता कुंडलिक चोरगे ह्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली, तुम्ही लांबून त्यांना शुभेच्छा द्यायला आला, तुमचा परिचय द्या आणि काय सांगू शकता तुम्ही, काय शुभेच्छा?
नमस्कार, मी संकेत संदीप शिंदे. निश्चित स्वरूपामध्ये आपण ज्या समाजामध्ये राहतो, समाजात मोठं होतो, आपल्याला देखील वाटतं की आपण ते आपल्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. या निमित्ताने कविताताईंची आज या ठिकाणी सरपंचपदी बिनविरोध निवड झालेली.
बिनविरोध.
प्रथमतः आपणा सर्व ग्रामस्थांच्या वतीने व आमच्या ब्राह्मणवाडी ग्रामस्थांच्या वतीने ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांच्या हातून गावाची चांगल्या प्रकारे सेवा घडो व येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्या मनातील इथून पुढे ज्या इच्छा आकांक्षा असतील पूर्ण होत आणि ग्रामस्थांनी देखील बरीचशी मागणी केली, त्यांच्या हातून हे गावाचं काम घडो अशी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरंच अ, खूप छान गावातल्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्याबद्दल अ, काय सांगू शकता भाऊ तुम्ही?
दे, दे, देशमुखवाड ग- गावच्या वतीने आज झालेल्या सरपंचाईंना शुभेच्छा आणि सर्वांनी एकोप्याने आज बिनविरोध निवड केल्याबद्दल गावचाही आभार.
एक मिनिट, बोला.